जय जय श्री राम. भगवान परमात्म्यांनी गोपिकांसमवेत त्या ठिकाणी सुंदर अशी दिव्य अशी काय केली महाराज, रासलीला केली. स्वर्गातून देवता ते दृश्य पाहताय. अशी सुंदर रासलीला भगवान परमात्म्याने गोपीं समवेत केली. रासलीला करत असताना गोपिकांना थोडा अभिमान झाला, थोडा अहंकार झाला की बघा, जो जगाचा चालक मालक नायक आहे, गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरण श्रुत प्रस्थानम निधानम बीजम अव्ययम, म्या बोलवल्या वेदूत बोले, म्या चालवल्या सूर्य चाले, म्या हलवल्या प्राणू हाले, जो जगाते चालिता सर्व सत्ताधीश भगवान परमात्मा तो आज आमच्या समवेत काय करतोय, रास क्रीडा करतोय. गोपींना अहंकार झाला, अभिमान झाला आणि भगवान परमात्म्याने ते जाणलं आणि भगवान परमात्मा अंतर्ध्यान झाले. सर्व गोपी इकडे तिकडे पाहताय तर कन्हैया दिसत नाही. सर्व गोपी त्या ठिकाणी विलाप करू लागल्या, दुःख व्यक्त करू लागल्या, शोक करू लागल्या. कन्हैया, अरे एवढ्या अंधकीर रात्रीमध्ये तू आम्हाला सोडून कुठे गेला? सर्वीकडे शोधाशोध सुरू झाली. या गोपिकांच्या लक्षात आलं की का ग गोपींनो, कन्हैया दिसत नाही, कन्हैया आपल्याला सोडून गेला, परंतु कन्हैया बरोबर राधा सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. राधा सुद्धा भगवान परमात्म्याबरोबर अदृश्य झाली होती. भगवान परमात्मा राधेला घेऊन पुढे निघून गेले. गोपी विरह करू लागले. त्या ठिकाणी गोपिका विलाप करताय, शोक व्यक्त करू लागल्या. त्या गोपींची अवस्था अशी झाली की त्या गोपिका भगवान परमात्म्याचा पत्ता वृक्षांना विचारू लागल्या, झाडांना विचारताय, पशुपक्ष्यांना विचारताय की हे पशुपक्ष्यांनो, हे वेलींनो, तुम्ही कन्हैयाला कुठे पाहिलं का? भगवान परमात्म्याचा ध्यास सुरू झालं, भगवान परमात्म्याचं चिंतन सुरू झालं.
बिकट अशी काय झाली अवस्था झाली. वृक्षांना, वेलींना, वटवृक्षांना, अशोक वृक्षांना त्या गोपिका भगवान परमात्म्याचा पत्ता विचारत आहे. जाई जुईच्या वेलींना, आम्रवृक्षाला, अनेक वृक्षांना त्या गोपिका भगवान परमात्म्याचा पत्ता विचारताय, शोक करताय. गोपिका वेड्यासारख्या बडबड करू लागल्या आणि त्या गोपिकांचा त्या ठिकाणी संवाद सुरू आहे की हे कन्हैया, अरे तू एवढ्या अंधकीर रात्रीमध्ये आम्हाला सोडून गेला, तुला हे शोभतं का? अरे तुझ्याकरता आम्ही सर्वस्वचा त्याग केला, घरादाराचा, मुलाबाळांचा काय केला, त्याग केला, आणि तू आम्हाला सोडून गेला. गोपिका विलाप करताय, भगवान परमात्म्याचा शोध घेताय आणि या गोपिका भगवान परमात्म्याच्या पाऊल खुणा पाहत पाहत भगवान परमात्म्याच्या शोधार्थ निघाल्या. काही अंतर चालून आल्या. पुढे भगवान परमात्मा राधेला घेऊन गेले होते. राधे बरोबर भगवान कन्हैया निघाले, चर्चा सुरू, गप्पा सुरू आहे. काही अंतर चालून गेले आणि राधेच्या अंतःकरणामध्ये सुद्धा, राधेला सुद्धा असं वाटू लागलं की या कन्हैयाने सर्व गोपींचा काय केला, त्याग केला आणि एकटा माझा काय केला, स्वीकार केला. गोप हिला सुद्धा थोडा काय झाला, अभिमान झाला राधेला. राधा म्हटली, कन्हैया अरे बाबा, रास क्रीडा खेळून माझे काय दुखताय, पाय दुखताय, आता माझ्याकडून चालणं होत नाही, तू मला काय घे, तुझ्या खांद्यावर घे. भगवान परमात्मा म्हटले ठीक आहे, तुला खांद्यावर बसायचंय ना. भगवान परमात्मा खाली बसले आणि राधेला सांगितलं, बस माझ्या खांद्यावर चढ. आता हिला अभिमान झाला होता. राधेने कन्हैयाच्या खांद्यावर बसण्याकरता काय पाय वर केल्याबरोबर भगवान परमात्मा अंतर्ध्यान झाले. राधा सुद्धा त्या ठिकाणी विलाप करू लागली, शोक करू लागली. मूर्छित अवस्था त्या ठिकाणी राधेला प्राप्त झाली, बेशुद्ध पडली. तेवढ्यात या गोपिका भगवान परमात्म्याला आणि राधेला शोधत शोधत ज्या ठिकाणी राधा मूर्छित पडली होती त्या ठिकाणी आले. गोपिका म्हणता, का ग राधे, तू सुद्धा या ठिकाणी, कन्हैया कुठे गेला? त्यावेळेला राधा म्हटली, तुम्हाला जसा तो सोडून गेला ना, तसा मला सुद्धा तो काय गेला, सोडून गेला. आणि गोपिका त्या ठिकाणी विलाप करू लागल्या.
आणि त्या ठिकाणी गोपी गीताची काय झाली? निर्मिती झाली. गोपींचा संवाद म्हणजे काय? गोपीगीत. या संवादाचं वर्णन शुक महामुनी करता. गोप्यौचुः जयते तेधिकं जन्मना व्रज श्रेय
इंदिरा
शश्वदत्रहि दैतदृश्यता दीक्षुतावकाश धृता सव त्वां विचिन्वते.
त्वयि
शरदता सुये साधुजातस सरसिजोदर श्रीमृषादृशा सुरतनाथ ते शुल्कदासिका वरद विघ्नतो नेह किं वदः. विषय जल्पयात व्याल राक्षसात वरुष मारुता वैदुतानला
वृषमाय
प्रजा विश्वतो भयात वृषभते वयं रक्षिता मुहुः. न खलु गोपिका नंदनो भवान् अखिल देहिना मंतरात्मभू विखन सार्थिको विश्वगुप्तये सखी उदीयवान सात्वतां कुले. गोपिका भगवान परमात्म्याच्या विरहामध्ये त्या ठिकाणी गोपीगीत गाऊ लागल्या आणि त्या म्हणू लागल्या, कन्हैया अरे तू आम्हाला सोडून गेला. जयते ते धिकम जन्मना व्रजः श्रेत इंदिरा शश्वदत्रहि दैत दृश्यताम दीक्षुतावकाश तोही धृता सवस्त्वाम विचिन्वते. हे प्रियतमा, तुझा जन्म त्या व्रजभूमीमध्ये झाला कन्हैया, आणि त्या व्रजभूमीचा महिमा अधिक वाढला आणि म्हणून तर लक्ष्मी कायम त्या व्रजभूमीमध्ये वास करू लागली. घरोघरी झाला लक्ष्मीचा वास. अरे तू व्रजभूमीमध्ये आला आणि तुझ्या मागे मागे लक्ष्मी त्या ठिकाणी आली. हे प्रियतमा, पहा, ज्यांनी तुमच्यासाठी आपले प्राण धारण केलेले आहे. या गोपी दाही दिशांना काय तुम्हाला शोधत फिरताय. दैत दृश्यताम दीक्षुतावकाश त्वयि धृता सवस्त्वाम विचिन्वते. त्या गोपिका भगवान परमात्म्याला स्मरण करताय, आठवण करताय आणि त्यांची चर्चा सुरू आहे. त्या गोपिका बोलता, कन्हैया अरे यमुनेच्या त्या विषारी पाण्यापासून, त्या मृत्यूरूपी अजगरापासून हा आम्हाला भक्षण करण्याकरता आलेला जो अघासुर आहे, त्या अघासुरापासून, इंद्राच्या वृष्टीपासून, हा त्या विजांपासून, त्या दानवालयापासून, वत्सासुरापासून, व्योमासुरापासून, अनेक दैत्यापासून तू काय केलं, आमचं संरक्षण केलं बाबा. विषय जलपेयात व्याल राक्षसात वरुद्ध मारुतात वैद्युतानलात, अशा अनेक भयंकर संकटातून कन्हैया तू आमचं रक्षण केलं. आणि आज मात्र या अंधकीर रात्रीमध्ये तू आम्हाला सोडून गेला. कन्हैया हे तुला शोभत नाही. अरे आम्ही आपला स्त्रिया आणि आम्हा आपला स्त्रियांना तू काय या ठिकाणी सोडून निघून गेला. गोपिका विलाप करताय आणि गोपिका त्यावेळेला कन्हैयाला नको नको ते बोलू लागल्या, कारण प्रेमाचं काय नातं आहे ना. गोपिका कन्हैयाला आपलं समजत होते. अरे कन्हैया, मरणाच्या दारातून तू आम्हाला काय वाचवलं, परंतु आज तू आम्हाला मरणासन्न अवस्थेमध्ये सोडून निघून गेला आणि आम्ही कसं काय जगावं? अरे आम्ही आतापर्यंत जिवंत आहे ते फक्त तुझ्या करता. तुझा विरह आमच्या जीवनामध्ये आम्हाला सहन होणार नाही कन्हैया. त्यावेळेला गोपिका वर्णन करता, तव कथामृतम तप्त जीवनम कविभीरितम
कल्मषापहं श्रवणमङ्गलं श्रीमदाततं
भुवि गृह्णन्ति ते
भूरिदा जना.
अरे कन्हैया, तुझ्या व्यतिरिक्त, तुझ्या कथेशिवाय आम्हाला दुसरा कोणाचा काय नाही, आसरा नाही. तुझ्या कथेचं श्रवण करून आम्ही काय जीवन जगताय. तव कथामृतम तप्त जीवनम. आणि आज तू आम्हाला सोडून गेला कन्हैया. विलाप करताय, ब्रह्मदेवाला दोष देता गोपिका ब्रह्मदेवाला. हा, गोपिका म्हटल्या तो विधाता म्हणजे तो ब्रह्मदेव सुद्धा काय मूर्ख आहे की त्याने आम्हाला या पापण्या निर्माण केल्या. अरे जर या पापण्या आड आल्या नसत्या तर तू आमच्या जवळून अदृश्य झाला नसता. ब्रह्मदेवाला दोष देऊ लागल्या गोपिका. अटति यद भवान नन्निकाननम त्रुटिर्युगायते त्वामपश्यता कुटिल कुंतले श्रीमुखंच ते जड उदीक्षतां पक्षमपृथुषां पतिसुतावयन् भातृबांधवान् नति विलंगते कंचुतागतः. गोपिका म्हटल्या कन्हैया, अरे ब्रह्मदेव तो विधाता मूर्ख आहे ज्याने काय या पापण्या निर्माण केल्या. हा? ब्रह्मदेवाला अटती यत भवान नन्निकाननम, कन्हैया तू आम्हाला सोडून गेला आणि तू आमच्यापासून लांब गेल्यामुळे आम्हाला एक क्षण हा काय युगासारखा वाटतो, युगासारखा. आणि म्हणून बाबा ये, आम्हाला काय दे, भेट दे. गोपिका सुंदर भगवान परमात्म्याचं त्या ठिकाणी काय आळवण करताय, त्याला गोपीगीत म्हणतात. आणि त्या गोपीगीताचं वर्णन या ठिकाणी आलेलं आहे. गोपीगीतावरती सात दिवस जरी चिंतन केलं महाराज तरी काय त्या गोपीगीताचा अर्थ हा विस्तृत आहे. थोडक्यात आपण या ठिकाणी गोपीगीताचा भाव पाहिला. गोपींनी भगवान परमात्म्याची त्या ठिकाणी आडवणी केली, विनंती केली आणि मग भगवान परमात्मा त्या ठिकाणी प्रगट झाले.